आमच्या पंकजाताईच्या विरोधामध्ये ती बजरंगा उभा आहे त्या बजरंगा सारखा माझ्याकडे यायचा दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढून द्या ना दादा द्या ना मी देत नव्हतो ह्या शाण्याने द्यायला लावली द्यायला लावली एक मिनिट तू द्यायला लावली मी त्याला सांगितलं होत की काही गोष्टी वेसन हातात ठेवायचे असते मला माहितीये मी पण राजकारणात पस्तीस वर्ष घासलीत काय असा तसा वर्ण पडलो त्याच्यामुळं संघामध्ये अजित पवार यांचं एक भाषण जोरदार झालं बीड पंकजा मुंडे यांच्यासाठी एक सभा भरवण्यात आली होती त्या सभेला उदयनराजे भोसले पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे उपस्थित होते अजित पवार यांचं भाषण चालू झालं जाल। त्यावेळेस त्यांचं भाषण ऐकून मंचावरील सर्वजण पोट धरून हसायला लागले तसेच अजित पवारांनी पंकजा मुंडे तू सगळ्यांची मारली आणि धनंजय मुंडे शहाने असा उल्लेख केला बीड मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये शरद पवार यांच्या गटामधील बजरंग सोनवणे हे उमेदवार उभे आहेत अजित पवार बजरंग सोनवण्याला म्हणले त्याचा दोन ठिकाणी कारखाना चालू होता आणि त्या कारखान्यासाठी माझ्याकडे हात जोडून आला होता त्यावेळेस त्याची मदत केली परंतु त्याच्या डोक्यात काय खूळ बसला काय माहिती आणि तो उमेदवारीलाच उभा राहिला बजरंग सोनवणे आता चांगल्याच ढोंगणावरती आपटणार या बजरंग राजकारणामधील डी पण माहिती नाही आणि तो काय खासदार होणार पहा अजित पवारांचं व्हायरल झालेलं भाषण अरे बजरंगा तूच सांगायचं सा, छाती फाडली की असं होईल छाती फाडली कि तस होईल ही दिसल ती दिसल छाती फाडल्यावर मरून जाशील कोण दिसणार काय उगे <laughs> का, का पाहायच्या हनुमानांची चा, छाती ती फाडलेली वेगळी तू कुठं बजरंग तू लगेच स्वतःला समजायला लागला ते बार्शी मध्ये त्याचा कारखाना चाललाय इथं त्याचा कारखाना चाललाय बरं चाललं होतं त्याला ता, का अवधासा आठवली कोणाला माहिती आणि ते एकदम उभंच राहिले बरं मागं उभं राहून ट्राय झाली पडायची आता कशाला उभं राहायचं त्याच्या संदर्भातलं धंदा पाणी नीट केला पाहिजे प्रपंच नीट केला पाहिजे परंतु मित्रांनो काही काहींना जरा दोन पैसे आल्यानंतर मस्ती येतेच आणि तशा पद्धतीनं त्याला मस्ती आली आणि इतके दिवस माझ्याबरोबर राहिला आणि आता मला सोडलं ती मी एवढं त्याला सगळं देऊन जो मला सोडू शकतो तो तुम्हाला सोडायला किती वेळ लावणार आहे ह्याचा विचार करा आणि ही पठ्ठ्या स्वतःही खासदारकीला पडला अरे त्याच्या पुरीला त्याला ग्रामपंचायती नगरपालिकांनी निवडून आणता आलं अरे तू तु तुझ्या पोरीला नगरपालिका आणि ग्रामपंचायतीला निवडून आणू शकत नाही आणि खासदार व्हायला निघाला आणि बाकीचे जण लय तुझं भारी चाललंय लय तुझं भारी काय त्याचा भारी चालला नाही मी त्याला सांगत होतो नाही नाही दादा द्या त्याची शिफारस दादा करा दादा पीडीसीसी बँकेतनं त्याला पैसे द्या दादा एम एस सी बँकेतनं पैसे द्या लय गुळगुळ गुळगुळ होतं त्यांचं काय खरं नाही कधी कधी आमच्या धनुबाऊ माणसंच कळत नाही त्याच्यामुळे गाडी बिघडती तो माझा सल्ला घेत जा प्रत्येक वेळेस